ज्या पद्धतीनं kagalचं राजकारण जे आहे ते ढवळून निघताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे कट्टर दुश्मन, कट्टर वैरी hasan mushrif आणि samarjit ghatge हे एक झाल्यानंतर, आपले मतभेद विसरून एकत्र आल्यानंतर sanjay mandlik हे एकटं पडल्याचं दिसून आलं. पण आता sanjay mandlik यांनीसुद्धा शड्डू ठोकलेला आहे आणि ही स्वाभिमानी जी जनता आहे kagalची ती नक्कीच या निवडणुकीत उत्तर देईल असं त्यांनी वक्तव्य केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि दोन दिवसापूर्वीची जी प्रचार सभा झाली, प्रचार फेरी झाली, त्यावेळी पालकमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री prakash abitkar, त्यानंतर rajesh kshirsagar यांनीही अगदी <clears throat> जोशपूर्ण असं भाषण करत kagalची ही स्वाभिमानी जनता सत्तेसाठी, विचार सोडून सत्तेसाठी एकत्र येणाऱ्यांना नक्कीच जागा दाखवेल अशा पद्धतीचं भाष्य जे आहे ते केलेलं आहे. virendra mandlik यांचंसुद्धा आक्रमक भाषण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आक्रमक प्रतिक्रियाही त्यांनी प्रसारमाध्यमांना दिलेली आहे. आणि मंडलिक गट हा अबाधित आहे आणि तो अबाधित राहील अशा प्रकारचे विचार जे आहेत ते कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. एकंदरीत ज्या पद्धतीनं सभा झाली, ज्या पद्धतीनं प्रचार जोमाने सुरू आहे शिवसेना शिंदे गटाचा, आणि ज्या पद्धतीने प्रचार सभेला आणि प्रचार फेरीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद होता, कार्यकर्त्यांचा उत्साह होता, कार्यकर्त्यांच्या ज्या भावना होत्या की आम्ही अनेक वर्ष हा संघर्ष पाहिला, त्यामध्ये आम्ही स्वतः त्या संघर्षामध्ये होतो आणि नेत्यांचा शब्द प्रमाण मानून आम्ही हा संघर्ष केला, ही लढाई लढली. पण आता हे ज्या पद्धतीने एकत्र आलेले आहेत आम्हाला विश्वासात न घेता, त्याचा आम्हाला दुःख आहे, त्याच्या आम्हाला वेदना आहेत आणि त्यामुळंच आम्ही या प्रचार फेरीसाठी, या प्रचारासाठी शिवसेना शिंदे गटामध्ये सक्रिय झालेलो आहोत अशा पद्धतीच्या अनेक कार्यकर्त्यांच्या भावना होत्या. याचाच अर्थ अनेकांना हे एकत्र येणं पटलेलं नाही, रुचलेलं नाही. कारण sanjay mandlik म्हणत होते की hasan mushrif यांच्या पाठीमागे ईडी लागलेली होती आणि hasan mushrif पळत सुटलेले होते.
पण ते सत्तेत सामील झाले आणि ईडीचा जो ससेमरा आहे, ईडीचा जो ईडीचा जो पाठलाग आहे तो बंद झालेला आहे आपल्याला दिसून येतो. त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं samarjit ghatge यांनी hasan mushrif यांच्यावर टीका केली होती, भ्रष्टाचाराचे आरोप केले होते आणि मग ते आता कुठं गेलं, तो विचार आता कुठं गेला, तो स्वाभिमान आता कुठं गेला, अशा प्रकारचा प्रश्न जो आहे तो सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पडलेला आहे. आणि अनेक प्रकारच्या त्यांच्या भाषणाच्या क्लिप्स जे आहेत, ते विरोधी भाषणाच्या व्हिडिओ जे आहेत, hasan mushrif आणि samarjit ghatge यांनी एकमेकांविरुद्ध केलेली भाषणे जी आहेत ते आता प्रसिद्ध होताना दिसत आहेत, प्रसारित होताना दिसत आहेत. आणि कशा पद्धतीनं नेते विचार सोडून सत्तेसाठी, स्वार्थासाठी एकत्र येतात, ही ही भावना जी आहे ती कार्यकर्ते बोलून दाखवताना दिसत आहे. आणि त्यामुळं जरी hasan mushrif मंत्री असले, जरी samarjit ghatge kagalमध्ये वजनदार नेते असले, तरीसुद्धा prakash abitkar असं म्हणतात की दोन हजार नऊ साली ज्या पद्धतीनं सदाशिवराव मंडलिक यांनी परिवर्तन घडवून आणलेलं होतं, स्वाभिमानी जनतेनं सदाशिवराव मंडलिक यांना निवडून दिलं होतं, बदल घडवलेला होता, त्याच पद्धतीनं ही स्वाभिमानी जनता यावेळेला मंत्री असो किंवा अन्य कोणी कोणी वजनदार नेते असो त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते prakash abitkar यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळंच ही निवडणूक जी आहे ती अटीतटीची होणार यात तीळ मात्र शंका नाही. मंथन news, kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.